तुम्ही तुमच्या प्रवचनातून, कीर्तनातून, आपल्या वाणीतून, भजनातून, अभंगातून सर्वांच्या ठाई देवाच्या संतांचे काय वदवताय? विचार. त्यामुळं भगवंताला तुमचं काय वाटतोय? कौतुक वाटतंय. देवाला भारी वाटतं, अरे अरे रे, हे लहान लहान लेकरं आहेत, त्यांना एवढं अध्यात्म काय माहिती, तरी देखील ते इतरत्र जाऊन सर्वांना माझ्या भक्तांचं चरित्र सांगतात. ज्यांनी ज्यांनी आजपर्यंत कीर्तन केली, ज्यांनी ज्यांनी प्रवचन केली, ज्यांनी ज्यांनी त्या कीर्तनामध्ये आपली साथ दिली, ते देखील देवाला अतिशय कौतुकास्पद आहे. असा विचार नाही करायचा मी तर कीर्तनच केलं नाही, मी तर प्रवचनच केलं नाही. अरे असं कसं म्हणता? तुम्ही कीर्तन नाही केलं तरी पण तुम्ही कीर्तन चालू असताना आजूबाजूला उभे तर राहिले. तुम्ही कीर्तन चालू असताना कधी कधी कीर्तनकाराच्या समोर येऊन तर बसले, बरोबर का नाही? तुमच्या फक्त उपस्थितीमुळे कीर्तनाला आलेली शोभाच हेच भगवंताला अपेक्षित आहे. मग भगवंत म्हणतो अरे याच्या ठाई काय आहे? कोणता भाव आहे? नम्र भाव. कोणता? आणि देवाला नम्रता खूप आवडते. पण तो चिडखोर असला, क्रोधी असला, रागिष्ट असला, तसला लेकरू देवाला आवडेल का? देव म्हणतो नको नको नको, याचा सहवास मला नको रे बाबा. मग देवाला जर आपलंसं करायचं असेल तर देवाला हवं तसं आपण वागायला पाहिजे ना. वागायला पाहिजे का माहूरकर? मग कसं वागायला पाहिजे? कायम उत्साह, कायम प्रोत्साहित राहायला पाहिजे, कायम आपल्याकडे पाहिल्यानंतर सगळ्यांना फ्रेशनेस जाणवला पाहिजे. देवाचं तत्व आहे. देव म्हणतो मला काही म्हणलं तरी चालल, पण माझ्या भक्तांना जर कोणी डिवचलं तर मी शांत बसणार. त्यामुळं कोणत्याही संतांना, कोणत्याही भक्तांना, कोणत्याही वारकऱ्यांना जगाने नावं ठेवली तरी आपण नावं ठेवायची. देव आपल्या भक्ताच्या भावना समजून घेतो, देव आपल्या भक्ताच्या अवस्था पण समजून घेतो. पण त्यासाठी काय पाहिजे? आपलं देवाच्या ठाई अनन्य भाव. पण तुमच्या चित्ताची अवस्था ती तुम्ही करतच नाही. बघा, तुमच्या मनामध्ये कोणाबद्दलच हेवे दावे नका ठेवू, तुमच्या मनाबद्दल मनामध्ये कोणाबद्दल चिडखोरपणा नका येऊन देऊ, तुमच्या मनामध्ये संतत्वाचे सगळे सद्विचार राहू द्या. तुम्हाला देव असा प्राप्त आहे, लगेच प्राप्त आहे. देवत्वच तुमच्या हृदयात नांदायला सुरुवात होईल. पण त्यासाठी काय पाहिजे? मनामध्ये तेवढी समता पाहिजे. मग ती का येत नाही? कारण आपण आपल्याला काहीतरी समजतो. I am the best, माझ्यात काहीतरी चाल चांगलंय, काहीतरी उल्लेखनीय आहे, जे इतरांजवळ नाही त्यांच्यापेक्षा वेगळं माझ्याकडे, माझ्याजवळ खूप काहीतरी चांगले. ह्या भावनेमुळं आपल्यात एक चुकीचा विषय येतो आणि तो म्हणजे कोणता? अहंकार. हा षडविकार आपल्यात आला की मग देवाचं आणि आपल्यामध्ये एक मोठी भिंत निर्माण होते आणि त्या भिंतीला आपल्याला पार करता येत नाही. तुम्ही आता महाराज मग तुम्हाला तरी कुठं देव प्राप्त झालाय, मग तुम्ही पण अहंकाराने संपन्न आहात का? तर ऐका, प्रत्येकाच्या अहंकाराच्या पातळ्या खालीवर आहेत. आता ज्याला सर्वांबद्दल प्रेम वाटतं, आत्मीयता वाटते, सर्वांबद्दल आपुलकी वाटते, मग त्याच्या ठाई अहंकाराचं काही काही अंशी कमी झालेला आहे, बरोबर? पूर्णपणे अहंकार संपलाय का? नाही, त्याच्याजवळ काहीतरी सूक्ष्म अहंकार असेल, बरोबर का नाही? मग तुम्हाला पण असा देव व्हायचंय, मग देव व्हायचं असेल तर सर्वांबद्दल मनात चांगला भाव ठेवा, ठेवून बघा. मी म्हणत नाही मरेपर्यंत ठेवा, मी म्हणतो तुम्ही सात दिवस विचार करता, मी या सात दिवसात कोणासोबत वाद घालणार नाही, मी या सात दिवसात कोणाची निंदा करणार नाही, मी या सात दिवसात माझ्या गुरूंची किंचितशी पण आज्ञा मोडणार नाही. मग बघा तुमच्या मुखातून निघालेले शब्द तुम्हाला जाणीव करून देतील की तुम्ही किती उच्च गतीला गेला. तुमच्या मनातले विचार तुम्हाला जाणीव करून देतील की तुम्ही भगवंताला अपेक्षित असणाऱ्या कोणत्या योग्यतेने राहत आहात. मग तुमच्या हृदयामध्ये तो प्रकाशमय भगवंत उगवायला सुरुवात होईल. आणि एक जरी झलक, एक जरी हुरूप भगवंताची तुमच्या हृदयामध्ये येऊन गेली, बस झाला मग परमार्थ साध्य. आणि मग काय, मग देव तुमच्याकडून एवढी कार्य मोठी मोठी करून घेतो, तुम्ही आम्ही कल्पना पण करू शकत नाही. मग त्यासाठी काय पाहिजे, आपल्या ठाई सर्वांबद्दल आपुलकी, जाता येता येत बसता उठता चांगुलपणाच मनात यायला पाहिजे. इनोसेन्स, तो निरागसपणा यायलाच पाहिजे. हा निरागसपणा जोपर्यंत तुमच्या हृदयामध्ये येणार नाही तोपर्यंत भगवंत तुम्हाला प्राप्त होणार नाही, तोपर्यंत तुमच्या जीवनामध्ये आध्यात्मिक क्रांती होणार नाही. आध्यात्मिक क्रांती करायची असेल तर ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपल्या आचरणात आणाव्या लागतील. आणि या आचरणात आणण्याकरिता आपल्याला कोणत्या तरी गुरूंच्या सावलीत राहावंच लागतं. गुरूंच्या पासून दूर निघून गेला तर आपला कान धरून आपली चूक सांगणारा कोणीही नसतो. कारण एकतर लोक तुम्हाला त्यांच्यापेक्षा चांगलं समजतात, मोठं समजतात, नाहीतर मोठी लोक तुम्हाला अतिशय छोटं समजतात. गुरु तसे नसतात. गुरु आपल्याला कधी खूप मोठं समजत नाही आणि गुरु कधीच कोणत्या शिष्याला अगदीच छोटं समजत नाही. गुरूंना माहिती असते याच्यात बेस्ट काय, याच्यात चांगली गोष्ट कोणती, ह्यांनी मनात ठरवलं तर हा कोणत्या यशाला गवसणी घालू शकतो याची गुरूंना जाणीव असते. त्यामुळे गुरु कायम आपल्याकडे पाहताना, आपल्याला आपल्याला आजमवताना कायम कसे असतात, उत्साहित असतात. मग हा गुरूंचा विश्वास जिंकण्याकरिता आपल्याला त्या त्वेषाने उभं राहायचंय. म्हणून काय करायला पाहिजे, तुम्ही संस्थेमध्ये आहात ना, संस्थेत राहताना आपलं चालणं, बघणं, बोलणं, बसणं, सर्वांशी संवाद साधणं कसं राहायला पाहिजे, एक आदर्शवत राहायला पाहिजे. इथं जर प्रभू श्रीराम असते या संस्थेत, ते कसे चालले असते, कसे बोलले असते, कसे बसले असते. तुमच्यात काही विद्यार्थी खरंच म्हणजे शब्द नाही तितके चांगले आहेत, त्यांच्याकडे पाहिल्यानंतर वाटतं एवढे चांगले भगवंताचे रत्न माझ्याजवळ कसे काय आले. मला त्या लेकरांना पाहिल्यावर वाटतं खरंच मी भाग्यवान आहे, ह्यांना आता मी एवढ्या उंचीवर नेऊन ठेवणार ना की त्यांची स्वप्न मीच पूर्ण करणार असं मला वाटतं. आणि काय काय विद्यार्थ्यांना पाहिल्यावर वाटतं अरे असले दगड, तसं वाटत नाही बरं का, <laughs> वाटत नाही, पण असले विद्यार्थी कसे काय, त्यांना एवढं सकाळ संध्याकाळ सांगून देखील त्यांच्यात परिवर्तन नावाचा भाग नाही.
त्यांना त्यांच्या स्वप्नाशी काही देणं घेणं नाही, त्यांना त्यांच्या आईवडिलांच्या कष्टाशी काही देणं घेणं नाही. त्यांना आपल्या स्वभावेत असणारे विद्यार्थी आपल्यापेक्षा पुढं निघून गेले तरी देखील त्यांना त्याचं काहीच वाटत नाही. का वाटत नाही? कारण त्यांनी त्यांच्या स्वप्नांना कधी हृदयापासून पाहिलंच नाही. त्यांनी कधी मी भविष्यात झाल्यानंतर कीर्तनकार होईल, प्रवचनकार होईल, आई वडिलांचं नाव मोठं करल असल्या गोष्टींपासून दूर राहील. ते काय मनामध्ये फक्त खायच्या विषयी विचार, झोपायच्या बद्दल विचार, उड्या मारण्याबद्दल विचार, एकमेकांच्या खोड्या करण्याबद्दल विचार. आणि त्यांना बघा, जो जास्त खोडी करतो, जो जास्त डिस्टर्ब राहतो, जो जास्त इतरांच्या कार्यामध्ये व्यत्यय आणतो, तो विद्यार्थी कसा असतो माहितीये का? त्याच्या सांसारिक गोष्टींबद्दल तो फार तत्पर असतो. जो सर्वात जास्त धिंगाणा घालतो, जो सर्वात जास्त नियम मोडतो ना, त्याची पेटी एकदम क्लिअर राहते, त्याचं अंथरूण एकदम कट टू कट राहतं, त्याचे कपडे जागची जागी राहतात, त्याची चपल्या जागची जागी. का? त्याचं सगळं ध्यान त्याच्यावरच. माझी चप्पल कुठं जाऊ नये, माझा ड्रेस कुठं जाऊ नये, माझे कपडे कुठं जाऊ नये, माझी पेटी कुठं जाऊ नये, माझ्या कुलपाची चावी हरू नये. पण तो जे इथं शिकायला आलाय त्यामध्ये ठणठण आलाय, त्याला यात काही रस नसतो. त्याचा रस कशात आहे? सांसारिक गोष्टींना जपण्यामध्ये. मग तो भविष्यात जरी मोठा झाला तरी तो काय करणार? माझी वावरं चांगली करणार, माझं घर चांगलं करणार, माझी बैल चांगली ठेवणार, माझा ट्रॅक्टर चांगला ठेवणार, माझी गाडी चांगली ठेवणार, माझी बायको, सगळं चांगलं ठेवणार, सगळं चांगलं ठेवणार. पण देवाबद्दल ठणठणपाल राहणार. यांच्यापासून कुणालाच आनंद भेटत नाही. पण जे विद्यार्थी भले आता साईराज महाराज जगदाळे थोडेफार कपड्यांमध्ये त्यांचं खालीवर राहायचो, पण ज्ञान ज्ञानाने संपन्न राहिले. गुरुजींचं वाक्य ऐकत असताना हृदयाचे कान करून ऐकलं, त्यामुळे त्यांची आज गती इतकी आहे की काय काय विद्यार्थ्यांनी दहा बारा कीर्तन केली तरी पण त्यांची गती त्यांना प्राप्त होणार नाही, अशा गतीला येते. आज देखील प्रवचन अतिशय उत्तम त्यांनी केलं. हे कशाचं द्योतक आहे? कारण ते गुरुजी बोलत असताना आपल्या हृदयाचे कान करून ऐकत होते. आणि काय काय विद्यार्थी झोपायचे, काय काय विद्यार्थी इकडं पाहायचे, काय काय विद्यार्थी तिकडं पाहायचे. मग भगवंत म्हणतो तुम्ही गुरुजींचा अपमान करत नाही, गुरुजींच्या ज्ञानाचा अपमान करता, म्हणजे भगवंताचा अपमान करता. मग भगवंत म्हणतो आता तुम्हाला संधी देऊ शकत नाही. आपल्या संस्थेतून जे काही विद्यार्थी निघून गेले असतील ते त्यांच्या घरच्या लाडापायी निघून गेले, ते त्यांच्या दुर्भाग्यापायी निघून गेले, त्यांचं भाग्य नव्हतं तुमच्या एवढं. जे विद्यार्थी तुमच्यासारखे टिकून आहेत, पण फक्त टिकून असण्यात मजा आहे का? समजा आता काही काही मावळे टकमक टोकावर चढता येते, दोरखंड टाकले ते रात्रीच्या बाराच्या वाजता चालले, ते हळू हळू हळूहळू वरती चालले. पण काय काय मावळे म्हणाले की शिव म्हणाले की शिवराय आता आम्हाला वरती चढण्याची ताकद नाही, मग आम्ही असेच लटकळून थांबतो.
आणि बाकीचे मावळे वरती निघून गेले, पण ते लटकून तरी थांबले ना. मग वरचे मावळे काय करतील, ठीक आहे तुम्ही आता असं लटकून थांबा, आम्ही वरती गेलो तर तुमचे दोरखंड वरती ओढून घेतो. मग अगदी तसंच आहे. आता आपल्या संस्थेमध्ये एवढे नव्वद पंच्याण्णव विद्यार्थी आहेत. हे सगळे विद्यार्थी कसे आहेत, त्यामध्ये चाळीस पंचेचाळीस विद्यार्थी एकदम टॉप टू टॉप चालणार आहेत, पण बाकीचे पंचेचाळीस विद्यार्थी जे असतील ते लटकून थांबलेत. मग त्या पंचेचाळीस विद्यार्थ्यांना वरती गेल्यानंतर दोरखंड ओढणारे हे बाकीचे मावळे आहेत. इतर विद्यार्थ्यांना इतर विद्यार्थ्यांना पण आपण ती संधी देणार आहे. पण त्यासाठी काय पाहिजे, तुम्ही तिथं कसं राहिलं पाहिजे, स्टेबल राहिलं पाहिजे. कसं राहिलं पाहिजे, स्टेबल, म्हणजे स्थित, म्हणजे स्थित राहिला पाहिजे. मग ते स्थित राहणं जमत नाही सर्वांना. सर्वांना कसं वाटतं, धरसोड करण्याची इच्छा असते. काय काही जण कळत नाही त्यांना. आता दिया माऊली निघून गेला, काय त्यांना त्रास होता, काहीच नाही, निघून गेला. मग त्यांना धरसोड करण्याची, आणि आई वडील आई वडील कोणत्या आरशातून पाहतात त्यांचं त्यांनाच माहिती. आपल्या लेकराला पहा बाळांनो, तुम्ही आज तुमचं घर सोडून इथं आला. मी तुम्हाला एक सांगतो, घर म्हणजे काय माहिती का? घरी तुमच्या आवडतीची भाजी तयार करून देणारी तुमची आई आहे, तुम्हाला खाऊ आणण्यासाठी पैसे देणारे तुमचे बाबा आहेत, तुम्हाला खेळण्यासाठी तुमचा दादा आहे, तुमची ताई आहे, तुम्हाला गोष्टी सांगण्यासाठी तुमची आजी आजोबा आहेत, तुम्हाला खेळण्यासाठी सायकल आहे, सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत. पण बाळांनो, तुमचं घर हा तुमच्यासाठी सोन्याचा पिंजरा आहे. जर एखादा पक्षी लहानपणापासून त्या सोन्याच्या पिंजऱ्यातच राहिला तर त्याला आकाशामध्ये गवसणी घालण्याचा आनंद प्राप्त होतो का? नाही. आता तुम्ही तुमचा सोन्याचा पिंजरा दूर लोटला आणि संस्थेत आला, आणि संस्थेत आला म्हणजे तुमच्या ध्येयासाठी रात्रंदिवस मेहनत करता, रात्रंदिवस आई वडिलांचा दुरावा सहन करता, रात्रंदिवस तुम्ही कधी कधी आमचे आमचे फटके खाता, पण ते सगळं करत असताना तुम्ही प्रत्येक क्षणाला काय होताय तर घडताय. आणि घडता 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 तुम्ही आकाशाला एक दिवस गवसणी घालता. ज्यावेळेस तुम्ही वयात येता, ज्यावेळेस तुमचं लग्न होईल, तुम्ही मोठे होताल, त्यावेळेस तुम्ही म्हणताल अरे मी ती संस्था सोडली नाही म्हणून आज मी एवढ्या उच्च गतीला आहे. आणि ज्या ज्या विद्यार्थ्यांनी संस्था सोडून घरी गेले, घरच्यांच्या जवळ जाऊन राहिले, त्यांचं काही नाही, ते आहे तसेच ठणठणपाल, त्यांच्या जीवनामध्ये प्रगती नाही, त्यांच्या जीवनात कसली गती नाही, ते अजून तसेच करणार, तेच घर, तेच दार, तेच शेत आणि तीच लोक आणि तेच गाव. तुम्ही रोज नवं गाव, रोज नवीन कीर्तन, रोज नवीन लोक, रोज नवीन मोबाईलवर तुम्ही वेगवेगळ्या मोबाईलवर तुमची चित्र दिसणार. काय काय विद्यार्थी टीव्ही मध्ये दिसणार, काय काय विद्यार्थी भविष्यात विदेशात जाणार.
आणि ह्या सगळ्या मुलांना पाहिल्यानंतर घरी गेलेले काय म्हणणार माहिती का, मी त्याला ओळखतो बरं का, मी तिला ओळखते बरं का. पण आपण त्यावेळेस तुम्ही हजारो लोकांच्या हृदयाचा ठाव घेत असताल, त्यावेळेस तुम्ही ह्यांना नाही ओळखणार, तुमच्या लक्षात पण यायचं नाही हे संस्थेत होतं का, आणि मग त्याला होतं तर कशाला होतं म्हणताल तुम्ही, गेला घरी निघून म्हणत, बरोबर नाही. म्हणून आपल्या ध्येयाप्रती तुम्ही कसं राहायला पाहिजे, कायम निष्ठेने तडफेने राहायला पाहिजे. आता आपण सगळ्यांनी पाहिलं जरांगे पाटलांचं, तुम्ही पाहिलं का नाही उपोषण? जरांगे पाटलांमध्ये तुम्ही मला सांगा, जरांगे पाटील खूप हँडसम आहेत का? सुंदर आहे दिसायला, साधा माणूस आहे, आहे का नाही, सावळा माणूस आहे. मग जरांगे पाटील खूप श्रीमंत आहेत का? नाही. अहो त्यांच्या घरावर म्हणजे गंजलेले पत्रे आहेत. मग जरांगे पाटलांचे आई वडील खूप मोठे पुढारी आहेत का? नाही. सगळ्या बाजूनी शून्य आहेत. ले शिकलेले आहेत का? शिकले पण नाही, त्यांना हिंदी पण बोलता येत नाही, तरी पण एम बी ए झालेली पोरं त्यांच्या आरक्षणाच्या योद्ध्यामध्ये जातात, तरी पण डॉक्टर झालेली, वकील झालेली लोक त्यांच्या त्या आरक्षणाच्या मोर्चामध्ये जातात. हे कशामुळं? कारण त्यांच्याकडे काय आहे? प्रामाणिकपणा. त्यांच्याकडे काय आहे? निष्ठा. त्यांच्याकडे काय आहे? सातत्य. हे सद्गुण आपण आपण जर आत्मसात केले तर आपण पण उंच भरारी घालू, आपण पण जगाचं भलं करायला तयार तत्परतेने उभं राहू शकतो. पण त्यासाठी काय पाहिजे? आपल्या ठाई तेवढी निष्ठा, तेवढ आपल्या ध्येयाबद्दल तेवढी निष्ठा, तेवढं सातत्य आणि तेवढा काय पाहिजे आपल्याला? प्रामाणिकपणा. एवढं जर तुम्ही आत्मसात केलं, तुमच्या ध्येयाला तुम्ही गवसणी तर घालणार आहे, पण त्या ध्येयामुळं अवघ्या विश्वात तुम्ही सुप्रसिद्ध होताल. जग एवढीस नाहीये, आपण एवढंस दिसतो, एवढं जग नाही बाळांनो, जग लय मोठे. जगाने तुमची नोंद घ्यायला पाहिजे असं घडायचे. हे काय कोपऱ्यातल्या गावात जायचं, कोपऱ्यातल्या चौकात राहायचं, एखाद्या गलीत नाव करायचं, एखाद्या गलीतून डीजे चालत त्याचा तुम्ही अध्यक्ष व्हायचा, संपला. एवढं जीवन नाहीये. तुम्ही मनात आणला ना, विश्वाचं नेतृत्व करू शकता. आज तुम्हाला माहिती नसेल, नरेंद्र मोदी चहा विकणारा व्यक्ती आज जगामध्ये सर्वात पॉवरफुल कोणता देश आहे? अमेरिका. माहिती आहे तुम्हाला? आणि त्या अमेरिकेचा जो राष्ट्राध्यक्ष आहे ते म्हणजे डोनाल्ड ट्रम्प. ह्यांनी भारतावर पन्नास टक्के टॅक्स लावला, टॅरिफ लावला. आता त्यांना वाटलं भारताला धमकी दिली, तुम्ही रशियाकडून कोणतं ऑइल वगैरे खरेदी करू नका. आता तिथून ऑइल का खरेदी करायचा भारत? का तर तिथं स्वस्त मिळते म्हणून मोदी खरेदी करत होते. पण हे काय म्हणले, तुम्ही तिथून खरेदी करायचं नाही. त्यांनी आपल्याला दम दिला, आणि जर तुम्ही खरेदी केलं तर आम्ही काय करू, तुमच्या भारतावर टॅक्स लावू. मोदी म्हणले ठीक आहे, तुमची मर्जी. आणि मग मोदींनी ते म्हणले, माझ्या देशातल्या लोकांसाठी जे काही स्वस्त मिळेल ते मी घेतल्याशिवाय राहणार नाही. आणि त्यांनी परत काय सांगितलं, आमच्या देशात पिकणारा गहू तुम्ही विकत घ्या.
मोदी म्हणले, अहो तुमच्या देशातला गहू आम्ही विकत घेतला तर आमच्या शेतकऱ्यांचा गहू कोण विकत घेईल? त्यांच्या देशात कसं असतं, आपल्या दोन एकर वावर असतात का नाही, आपला ट्रॅक्टर एका चाकोरीत चालतो का नाही? त्यांचं तसं नसतो. त्यांचं ना एका एका शेतकऱ्याचं आंबोड एवढं वावर, एकट्याच वावर एवढं, शंभर शंभर दोनशे दोनशे एकर जमीन. तिथं औषध मारायला गेलं ना अमेरिकेत, औषध असं ड्रोन मधून औषध, हेलिकॉप्टर मधून औषध मारतात. मग ते त्यातल्याचा गहू किती रुपये लिहितं, जर आपल्याला आपला गहू जातोय पंचेचाळीस रुपये किलो, चाळीस रुपये किलो, आणि अमेरिकेतून येणारा गहू जर आपल्या लोकांना दहा रुपये किलो मिळालो, लोक कोणता गहू घेतील? अमेरिकेचा घेतील का आपल्या शेतकऱ्यांचा? मग मोदींचा निर्णय चुकला का? मोदी म्हणले अजिबात विकायचा नाही आमच्या भारतात गहू. त्याच्यावर नाराज झालं ते डोनाल्ड ट्रम्प. मग त्याला वाटलं की आता काय, आता ह्यो चहावाला ह्याला काय कळते वाटलं. मोदींनी काय केलं, रशियाला आपलंसं केलं. मोदींनी काय केलं, चीनला आपलंसं केलं. मोदींनी दक्षिण कोरियाला आपलंसं केलं आणि सगळ्यांची एक मोठ बांधली. आता आपल्या सर्वांना माहिती आहे, एक अंगठा जरी बलाढ्य असला पण या अंगठ्याच्या समोर ज्यावेळेस ही चौघ उभी राहतात त्यावेळेस अंगठा छोटा होतो का नाही, होतो का नाही? अगदी तसंच झालं. मग मोदींनी काय केलं, हा डोनाल्ड ट्रम्प अमेरिका एकटी पडली आणि अमेरिकेच्या विरोधात त्यांनी ही चीन, रशिया, भारत, दक्षिण कोरिया हे सगळे देश एकत्र आले. मग आता ते काय म्हणतात माहितीये का अमेरिकावाले, आता डोनाल्ड ट्रम्प आपले डोळे दाखवत होता ना, आपण जो आयफोन चालवतो ना त्या आयफोन कंपन्यातले ते आयफोन आपल्या भारतात तयार व्हायचे बाळांनो. आणि मग ते भारतात तयार झालेले आयफोन त्या डोनाल्ड ट्रम्पने काय सांगितलं, आयफोनच्या कंपनीवाल्यांना सीईओ ला बोलवलं, चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसरला, आणि म्हणले तुमचं सगळं प्रोडक्शन हाऊस भारतातलं कुठे घेऊन यायचं, अमेरिकेला. जर भारतात तुम्ही जर ते चालू ठेवलं तर आम्ही तुमची कंपनी बंद करू, नाही तर तुमच्यावर खूप मोठे टॅक्सेस लावू. म्हणजे भारतामध्ये आज त्या आयफोनच्या कंपनीमध्ये प्रोडक्शन तयार होतं ना, तिथं हजारो लोक काम करतात. मग त्यांचे काम सगळे बेरोजगार होतील ना. मग एवढा दम भरला होता डोनाल्ड ट्रम्पनी. पण मोदींनी ज्यावेळेस या चार पाच देशांची सांगड घातली ना, मग आता तो का म्हणतो, नाही नाही आम्ही असं कुठं म्हणलं, भारत आमचा खूप विश्वासू आणि जुना जवळचा मित्र आहे, आमचे संबंध खूप चांगले आहेत. आता मला सांगा, डोनाल्ड ट्रम्पला जेवढं इंग्लिश चांगलं जमतं ना बोलायला, तेवढं मोदींना नाही जमत. डोनाल्ड ट्रम्प जेवढा शिकलाय ना तेवढं मोदी नाही शिकले. डोनाल्ड ट्रम्प जेवढा श्रीमंत आहे ना, मोदी तेवढे श्रीमंत नव्हते. तरी पण मोदींना एवढं का जमते? कारण मोदींकडे काय आहे, आपल्या देशाबद्दल निष्ठा. काय आहे त्यांच्याकडे, काय आहे? प्रामाणिकपणा. काय आहे? पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, संत सोपान काका महाराज की. हर हर. स्टॉप करा. आता मला.